हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या वाजल्या सात, बरोबर सात वाजल्यात बघा. आणि मी सकाळपासनं म्हणजे दुपारपासनं घरी नव्हते. सकाळी स्वयंपाक केला मीनाक्षी ताईने, मी सगळं मिळून स्वयंपाक केला. लवकर उठलं होतं, स्वयंपाक जास्त होता म्हणून. आणि परत राधूला हॉस्पिटलमध्ये नेलं. तुम्हाला तर माहिती आहे तिचं पोट दुखतंय, असं गोळ्याने राहत नाही, नुसत्या गोळ्या खाते आठवडा झालं. गोळ्या पण चांगल्या नसतात बघा. मग डॉक्टरने आज बोलवलं होतं, तर तिला नेलं चेक करायला, बघितलं डॉक्टरने आणि ॲडमिट केली आहे. बहुतेक उद्याच्या दिवस ठेवते आणि तिला अन्न खाल्लेलं म्हणजे जेवण केलेलं पचन होत नाही. मग सलाईन लावले, गेल्या गेल्या दुपारी दोन इंजेक्शनं सोडली होती बघा. मग तिला जरा भूक लागायला लागली. आठवडा झालं काय खात नव्हती काय नव्हती, म्हणजे भूक लागायची आणि जेवण केलं की पोट दुखायचं. तर असा विषय होता आता. आणि दोन इंजेक्शनं सोडली पोटाची, की बरं वाटायला लागलं. आणि भुकचं काय होतं काय कोणास ठाऊक. मग तिला लय भूक लागायला लागली. मग दोन तीन वेळा तिने जेवण केलं आणि मी आले पावणे सहा वाजता घरी. जवळजवळ एक तास झाला. आणि घरी आल्या आल्या घरी कोणीच नव्हतं, मीनाक्षी ताई नव्हत्या, कोणी भाऊजी नव्हतं, पोरं पण नव्हते, कुठं बाहेर गेल्यात, त्यांचं काहीतरी काम आहे ते करायला, अजून काय आल्या नाही. तर मी आल्यापासून आपली कामाला लागली. ताईंनी भांडे घासली, कपडे धुतले. ताईंना म्हणलं होतं कपड्याला हात लावू नका, माझे मी धुते आला. तर मला तिथं उशीर झाला, मग माझी वाट बघून बघून ताईंनी कपडे धुतले. म्हणजे वाट नाही बघितली ताईंनी, म्हणजे माझ्या तोंडून आलं ताई कधी कामाची वाट बघतच नाही कोणाची, त्यांचं ते काम करतात. मी सांगितलं होतं नका धुवून, धुतली त्यांनी कपडेही, आवरलं होतं घरातलं. आणि आता इथं मी वांगी चिरलात. माधव भाऊजींना मनालीला मिठाचं खारं वांगं लय आवडतं, तर ते वांगं करायचं आहे. सामान सगळं घेतले, कणिक मळली, बराच वेळ झालं, कणिक थोडी कमी पडली, अजून थोडीशी मळावं लागेल, भाकरी करावं लागतं. भाकरीचं पीठ नाही, ह्यांनी म्हणलं आणतो, पीठ आणलं तर मग भाकरी करायच्या दोन चार. माझ्याच पोटात आग पडली, मलाच कणकणी भरली, कधी नीट व्हायची काय माहिती. सकाळचा भात पण आहे आणि गवारीची शेंग करायची. आणि सगळं गॅस हे चालू केला आणि बघते तर तेल नाही, सकाळी संपलं होतं, विसरून गेले होते. आता ह्यांना लागले दुकानला, आवाज कमी कर की. डबा बनवायचा आहे. कोमलताई केशव भाजी तिकडचं आहेत, केशव भाजी आता आणि तर मगाशी गेल्यात परत अजून हॉस्पिटलला बघा. आणि पाऊस तर दुपारपासून येतोय. ताईंना छकुला पण डबा द्यायचा आहे. म्हणलं आपलं स्वयंपाक आवरून घ्यावा. आणि सकाळपासून फिल्टरचं पाणी संपलंय, प्यायला लय वेळ झाला, तहान लागली, पाणीच नाही प्यायला, टिपकं टिपकंच पडतंय त्यातनं, म्हणजे पाणी नाहीच त्यात. पाणी पण आणायचं आहे आता विकतच. दिसाड पाणी सुटणार आहे, दिसाड का दोन दिसाड. आता स्वयंपाकाला वापरते बोरचं, नळाचं बघा.
तर देवाला वातउदबत्ती करायची. आज सोमवार, वातउदबत्ती नाही केली, टायमिंग झालाय, करते वातउदबत्ती ह्यांनी येईपर्यंत, तेल घेऊन येईपर्यंत. तर दोन भाज्या चपात्या करायच्यात आणि कपडे तर टाकल्यात मी घरात सुकायला. कपडे काय वाळा नाही तर डोकंच माझं बाद झालं, काय करावं ते कळा नाही. काय झालं राधूच्या पोटाला काय माहीत. कसलं बिस्किट खात नाही, कसलं कुरकुरं खात नाही, काय सुद्धा नाही. फक्त घरातली भाजी भाकरी, शेंगदाण्याचा लाडू घरात हे केलेलं एवढंच. पण का असं होतंय कोणास ठाऊक. तब्येत पण नाही त्याची. दुपारपासून लागते तिला भूक. तिला जेवायला हे घातलं मागाशी दुपारी पण. तिथं कोमलताईला डबा दिलता, त्यातलं थोडं राहिलं होतं. म्हणजे मम्मीला भूक लागली तरी तिला अर्धा तास थांबवले, कारण हातात सुई लावायची होती, इकडं तिकडं कागद गोळा करायची होती. मग थांबवून परत तिला जेवायला घातलं मगाशी. मी इकडं आल्या यायच्या आधी आत्यांना ह्यांनी घेऊन आलं होतं दवाखान्यात. आत्यांना थांबवून मी इकडं आले. घरी यायच्या आधी तिला खायला घातलं अजून थोडं, चार पाचच घास खाते आणि बास करते. जेवण केलं की पोट दुखतंय असं म्हणते. मग पूजाने बघा चपाती दिली त्या आत्याजवळ आणि बेसन आणि पोळी होती.
Priyanka,
आओ आणलं का ते थोडं चारलं तिला तिथलं.
डबा आणतो गेला का?
हा पुढं आता पुरतं, हा पुढंच राहू दे आता पुरतं.
पुढं आणलाय आता डबा आणवलं.
पाणी पण आणा जार भरून, साधं पाणी आणा आधीच.
हा दे. मगाशीच काय झालं दे की जी चल.
तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही तसं बोलत बोलत गेला.
दे दे दे. काय माझ्या लक्षात नाही, दे दे चल.
आणि तर कटाळा वैतागलं, येडं घालून इकडं तिकडं मसाला भरायचा आहे अजून. तर जार धुवा लागन आता, खराब झाला असं तसं चांगलं आहे आत ना, तर असू द्या. देते जार धुवून आता ह्यांना. मा ते मोबाईल बंद कर, अभ्यास कर. दुर्गा माव तिकडल्या घरी. पूजाचा फोन आलता, दुर्गा उठली, आत्या तिकडं दवाखान्यात देताना तिला झोपून आल्या होत्या. ह्यांना तिला म्हणलं थांब जरा ह्यांना लावते, मग तू खेळते तर खेळू दे म्हणलं, तिला पण आणायचं आहे. तर चला मी घेते स्वयंपाक करून. तेल आणलंय ह्यांनी, एवढंच व्हिडिओ म्हणलं चॅनलला व्हिडिओ नाही, तर चला इथंच एंड करते.